मित्रांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे फांदी तुटल्याशिवाय झेप नाही. तर एका मोठ्या आणि समृद्ध राज्यात एक पराक्रमी राजा राज्य करीत होता. त्याला वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी पाळण्याचा खूप छंद होता. एकदा त्याला कोणीतरी भेट म्हणून दोन गरुडाची पिल्ले दिली. राजा खूप खुश झाला. त्याने त्या पिल्लांना प्रशिक्षित करण्यासाठी अनुभवी पक्षी प्रशिक्षकांना बोलवले. काही आठवड्यानंतर एका गरुडाने आकाशात गगनभरारी घेतली. तो खूप उंच उंच उडायला लागला. राजाला खूप आनंद झाला. पण दुसऱ्या गरुडाने मात्र उडण्यास स्पष्ट नकार दिला. तो एका मोठ्या झाडाच्या सर्वात खालच्या फांदीवरती शांतपणे बसून राहायचा. तो दिवसातून एकदाही त्या फांदीवरून खाली उतरत नसे आणि उडण्याचा तर प्रश्नच नव्हता. राजाला याचे खूप आश्चर्य वाटले आणि रागही आला. त्याने मोठमोठ्या पक्षीतज्ञांना बोलवले, त्यांना मोठमोठी बक्षिसे देण्याचे जाहीर केले. अनेकांनी प्रयत्न केले, नवनवीन प्रशिक्षण दिले, पण काहीही उपयोग झाला नाही. तो गरुड जिथे होता तिथेच बसून राही. अखेरीस एका साध्या वृद्ध शेतकऱ्याने राजाला सांगितले की, महाराज, जर तुमची आज्ञा असेल तर मी प्रयत्न करून बघतो. राजाने हताश होऊन त्याला परवानगी दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा राजा बागेत आला तेव्हा तो अचंबित झाला. तो दुसरा गरुड आकाशात उंच भरारी घेत होता. तो इतका उंच गेला होता की पहिल्या गरुडापेक्षाही जास्त उंच आणि वेगाने उडत होता. राजाला खूप आनंद झाला. त्याने ते शेतकऱ्याला बोलवले आणि विचारले, अरे शेतकऱ्या, मोठ्या मोठ्या तज्ज्ञांना जे जमले नाही ते तू एका रात्रीत कसे काय केले? तू त्याला काय खायला घातले? त्याला कोणता मंत्र शिकवला? शेतकरी हसला आणि शांतपणे म्हणाला, महाराज, मी काही विशेष केले नाही. मी फक्त ती फांदी कापून टाकली ज्यावर तो बसून होता. शेतकऱ्याचे उत्तर ऐकून राजाला आपल्या प्रश्नाचे उत्तर मिळाले. या गोष्टीतून मिळणारी प्रेरणा, हा गरुड म्हणजे आपलेच मन आणि ती फांदी म्हणजे आपला कम्फर्ट झोन, सुरक्षित वाटणारी जागा. आयुष्यात आपल्याला मोठी उंची गाठायची असेल, मोठी झेप घ्यायची असेल तर अनेकदा आपल्याला आपल्या सुरक्षित आणि आरामदायक वाटणाऱ्या सवयी किंवा जागेला सोडावे लागते. आपले खरे सामर्थ्य आपल्याला तेव्हाच कळते जेव्हा फांदी म्हणजेच आधार तुटते आणि आपल्याकडे उड्डाण करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय उरत नाही. धन्यवाद.